नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपला शिवणक्लासचा 9वा दिवस आहे आणि आज आपण कटोरी ब्लाऊज कटिंगमध्ये 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आज पाहणार आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व मापे लिहून दिलेली आहेत. उंची आहे 14, तर त्यामध्ये मिक्स करून 1 इंच 15 इंचावरती आपल्याला उंची टाकायची आहे. छाती आहे 38, तर 9.5 होतो त्याचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 11 इंचाची गडी घ्यायची आहे. कंबर आहे 33, तर त्याचा चौथा भाग होतो 8.25, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला कमरेचा चौथा भाग करायचा नसेल तर सरळ सरळ छातीची जी घडी आहे त्यातून आपल्याला अर्धा इंच कमी करून कमरेचं माप टाकलं तरी चालतं. मागचा गळा आहे 10, पुढचा गळा आहे 6, कटोरी 5.5 आहे, बाही 7.5 आहे, दंडघेर आहे 5.5 आणि शोल्डर आपण घेणार आहे 5.5, मुंडा घेणार आहे आपण 7. तर या इथे तुम्हाला सर्व मापे मी एकदम क्लिअरमध्ये दाखवलेली आहेत, या इथे पाहू शकता. आता त्यासाठी आपल्याला या इथे पेपर घ्यायचा आहे डबल फोल्डमध्ये. आता ओपन बाजू आपल्याकडे केली तरी चालते, बंद बाजू आपल्याकडे केली तरी चालते. बंद बाजू आपल्याकडे केली की आपल्याला ते दोन्ही पार्ट सेपरेट करावे लागतात. तर या इथे पहा 15 उंची आहे, तर या इथे मी 15 घेतलेलं आहे. तर 1.5 इंच वाढवायचं असतं तर ते नंतर आपण कपड्यावरती कटिंग करताना क्रॉसपट्टी अर्धा इंच वाढवली तरी चालते. या इथे 11 इंच आपला पेपर बरोबर आहे. तर पहा या इथे मी 5.5 इंच शोल्डर घेणार आहे. तर तसंच परत 5.5 इंचावरती आणखीन मार्किंग करून घ्यायचं. मुंडा 6 इंच घ्यायचा आहे. पुढे एकदा 6 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि या इथे एक रेषा आखून घेऊया. 6 इंच मुंडा आणि 5.5 शोल्डर. आता या इथे पहा आधी छातीचं मार्किंग करायचं आहे. 9.5 इंच चौथा भाग होतो 38चा आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला जर 2 इंच शिलाई मार्जिन हवं असेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता. या इथे पहा 8.25 इंच आपला चौथा भाग येतो, तर त्याच्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 9.25 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर या इथे पाव इंचाचा फरक पडतो आहे फक्त, जास्त नाही, त्यामुळे आहे असं आपण मार्किंग टाकणार आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेतले. आता आपण सर्वात पहिल्यांदा मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या इथे अर्धा इंच आतमध्ये जायचं आणि एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे पाठीमागील मुंड्याचा आकार देण्यासाठी. आता या इथे जे शिलाई मार्जिन आहे तिथेही आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे, तिथेही एक तिरकी लाईन आपल्याला मारून घ्यायची आहे. तर या इथे पहा अर्धा इंच मी मार्किंग केलं, इथे एक तिरकी लाईन आखून घेतली. आता आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. जी पहिली रेष आहे तिथून आपण 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. त्याआधी आपण मध्य केला.
तर पहा, पहिल्या रेषेपासून 1 इंच हा पुढचा मुंड्याचा आकार आणि तिरक्या रेषेवरून 1 इंच हा पाठीमागील मुंड्याचा आकार. तर या इथे गोल आकार असा देऊन घ्यायचा. दोन्ही मुंड्याचे आकार या इथे मी देऊन घेतले. किती छान असे आकार आलेले आहे तुम्ही या इथं पाहू शकता. आता आपण गळा रुंदी घ्यायची आहे 2.5. 6.5 इंचावरती मी गळ्याचं मार्किंग करून घेतलं आणि या इथेही मी 2.5 इंच मार्किंग करून घेतलं आणि एक बॉक्स तयार करून घेऊया. या इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. या इथे 1 इंच घेतलं तरी चालतं गळ्याला आकार देण्यासाठी किंवा 0.75 इंच. तर या इथे मी तुम्हाला सर्व मापे लिहून दाखवत आहे, कुठे कुठे किती किती घेतलेलं आहे ते. तर आता क्रॉसपट्टी 2.5, मी नेहमी 2.5-2.5 इंचावरती क्रॉसपट्टीचे मार्किंग करत असते. ही क्रॉसपट्टी आपल्याला ब्लाऊज पीसवरती अर्धा इंचाने वाढवायची आहे, कारण या इथे आपण फ्रंटमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं नाही, फक्त 1 इंच घेतलेलं आहे म्हणून. आता या इथे 0.75 इंच मी वरती घेतलं आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतला. आता कटोरी 5.5 इंचावरती आपण कटोरी घ्यायची आहे. या इथे कधी कधी 6 इंचसुद्धा असू शकते. या इथे 2.5 इंच घ्यायचं पुढच्या मुंड्याच्या आकारापासून आणि गळ्याजवळ 1 इंच घ्यायचं आहे वरती आणि कटोरीला आकार देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग केलं तर कटोरीला आकार छान येतो. या इथे तुम्ही पाहू शकता 5.5 इंच आपण कटोरी घेतलेली आहे. तर या इथे मी तुम्हाला मार्किंग करत करत सर्व पॉईंटही दिलेले आहेत. आता हे आपण कटिंग करून घेऊया. आता या इथे आपण मधून कट करायचं आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे आहेत. या इथे तुम्ही जर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तर या इथे अर्धा इंच कट करायचं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं तर कट करायचं नाही. ते कसं कट करायचं आहे त्यासाठी मी फक्त तुम्हाला या इथे कट करून दाखवलेलं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं की कट करायचं नाही. या इथे 10.5 वरती गळ्याचं मार्किंग करून घेतलं आणि 3 इंच मी ब्रॉडनेस घेतलेला आहे. आणि या इथे तुम्हाला जो आवडेल तो गळ्याचा आकार देऊन घ्या. आता टक्स मार्किंग करून घेऊया.
4.5 इंचावरती मी टक्स घेणार आहे आणि उंची 4 इंच घेणार आहे, कारण आपला गळा डीप आहे. आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचं, असं आपण 1 इंच टक्समध्ये घालवणार आहे. आता पाठीमागील भागाचं आपलं सर्व ड्राफ्टिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण पुढील भाग कट करून घेऊया. सर्वात पहिल्यांदा मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा. क्रॉसपट्टी, कटोरी, गळा सर्वच पार्ट आपण कट करून घेऊया. या इथे कटोरीचा आकार जो आहे तो एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे आपले दोन पार्ट साईडला ठेवून घेऊया आणि आपण कटोरी वाढवून घेऊया. तर त्यासाठी मी हा सेपरेट पेपर घेतला, त्यावरती अशी कटोरी ठेवायची आणि आहे अशी ड्रॉ करायची. तर मी या इथे कटोरी आहे अशी ड्रॉ करून घेतली. तर पहा, आपण साईड भागाला जी कटोरी जोडतो तिथे आपण अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हुकलूक पट्टीकडे पाव इंच घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने आपण दीड दीड इंचाने कटोरी वाढवूया. आता कटोरीला आकार देऊन घेऊ. असा छान असा कटोरीला आकार देऊन घ्यायचा. हे दोन्ही पॉईंट पण जोडून घेऊया. आता याचा आपण सेंटर करूया. असा टिप ठेवायचा आणि याचा मध्य करून घ्यायचा. या इथे 1.5 इंच घ्यायचं आहे आणि हे पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत. तर कटोरी या इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशी आलेली आहे. कटोरीला आकारही भरपूर छान असा आलेला आहे आणि ही 38 साईजची कटोरी आपली तयार झाली. आता ही कट करून घेऊया.
कटोरीचं आकार देताना जास्त पसरवायची नाही. या पद्धतीने तुम्ही ही कटोरीचं ड्राफ्टिंग करा. कटोरीला पप एकदम छान येतो. तुम्ही या इथे पाहणार आहात कटोरीला टक्स आपण दुमडला की कटोरीचा पप किती छान येतो ते. आता हे असं कट करून झालं की याचा मध्य करायचा आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी दुमडून घ्यायची आणि 1.5 आणि 2.75 ते 3 इंच आपण टक्स घ्यायचा आहे. रुंदीला 1.5 इंच घेतला आणि उंचीला 3 इंच 2.75 इंच घ्यायचा आहे आणि हा असा टक्स दुमडायचा. तुम्ही पहा या इथे कटोरीला पप किती छान आलेला आहे. तर या इथे आपलं कटिंग झालेलं आहे. बाही कटिंगचे व्हिडिओ हे आपल्या चॅनेलवरती आहेत, तिथे एक सेपरेट प्लेलिस्ट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.